पंतप्रधान मोदी शुक्रवारी वर्धा दौऱ्यावर, विश्वकर्मा योजनेच्या कार्यक्रमाला उपस्थित राहणार. लोकलच्या वेळापत्रकात शनिवारी रात्री बदल. महत्त्वाच्या कामासाठी मध्य रेल्वेवर ब्लॉक. मराठी शब्दांच्या योग्य उच्चाराबाबत अमिताभ आग्रही, अमराठी बच्चनने सुधारले मराठी उच्चार. गायक सुदेश भोसले यांनी अमिताभ बच्चन यांच्या लक्षात आणून दिली चूक. लक्ष्मण हाकेंच्या निशाणावर जरांगे, जरांगेंचं आंदोलन शरद पवारांच्या इशाऱ्याने, ओबीसी नेता लक्ष्मण हाके यांचा गंभीर आरोप. नितेश राणे यांचा अजित पवारांना सवाल, विसर्जन मिरवणुकीवर दगडफेक झाली तेव्हा अजित पवार गप्प का? वाचाळवीरांनो आपल्या मर्यादा पाळा, शिंदेच्या उपस्थितीत शिंदेच्या आमदाराला अजित पवारांचा इशारा. मुसलमान बनवतायत बनावट पॅन कार्ड, मुंबई भाजप उपाध्यक्ष आचार्य पवन त्रिपाठींची फडणवीसांकडे तक्रार, फडणवीसांनी दिले तत्काळ चौकशीचे आदेश. सर्व अर्जदारांच्या खात्यात रक्कम पोहोचली, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा दावा. शिंदेंना काळे झेंडे दाखवण्याचा काँग्रेसचा प्रयत्न फसला, काँग्रेस पदाधिकाऱ्यांना पोलिसांनी घेतलं ताब्यात. आज 1,500, उद्या 3 नंतर आणखी जास्त रक्कम मिळेल, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचं वक्तव्य.